श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार अनुभव सांगतोय, ज्या दिवशी दुसऱ्याचा विचार कराल त्या दिवशी स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घ्याल. कटू आहे पण सत्य आहे. श्री स्वामी समर्थ. नवरात्र सुरू झालेला आहे. या नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी, आदिशक्ती देवीला प्रसन्न करण्यासाठी, तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आपल्या घरात भरभराट येण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आणि तोडगे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या काळात घराच्या मुख्य दारावर आंब्याची पानाची तोरण बांधावे, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. अखंड दिवा लावावा, तो विझू नये याची काळजी मात्र घ्यावी, त्यामुळे दुर्गेचं आशीर्वाद आपल्यावर राहतं. दररोज देवीला लाल फुले ही अर्पण करावीत. लाल फुले देवीच्या पूजेत विशेष प्रिय आहेत, त्यामुळे शक्ती वाढते. उपवासामध्ये शक्यतो सात्विक आहार घ्यावा, त्यामुळे आरोग्य हे चांगलं राहतं. उपवास म्हणजे फक्त अन्न त्याग नव्हे तर मनशुद्धीसाठी हा उपवास असतो. नवरात्रीत दररोज देवीची आरती करावी. आरतीने घरात सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. नवरात्रीत 108 वेळा ओम दुर्ग दुर्गाय नमः मंत्राचा जप करावा. हा जप अडचणी दूर करतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो. घरात देवीच्या भजनांचा सतत गजर ठेवावा, यामुळे घरात भक्तिभाव टिकतो आणि मन प्रसन्न राहतं. आता आपण कन्यापूजन कधी करावं पाहूया. अष्टमी वा नवमीला लहान मुलींना जेवायला बोलवून त्यांना भेटवस्तू द्याव्यात. हे देवीची कृपा मिळवण्याचं प्रतीक आहे. देवीला सुगंधी अगरबत्ती व धूप दाखवावे. सुगंधाने मन शांती मिळते व नकारात्मक नष्ट होते. घटस्थापनेत स्वच्छ पाणी व गहू वापरावे. गहू अंकुरल्याने घरात समृद्धी येते असं मानलं जातं. नवरात्रीत घरात अनावश्यक वस्तू काढून टाकाव्यात, यामुळे नवीन ऊर्जा व समृद्धीलाही जागा ही मिळते.
देवीसमोर तांब्याच्या लोटात पाणी ठेवावे. हे पाणी शक्तीचं प्रतीक आहे. नंतर हे पाणी पिण्याने आरोग्य आपलं सुधारतं. देवीला प्रसादामध्ये खीर अर्पण करावी. खीर हे प्रसन्नतेचं, समाधानाचं प्रतीक आहे. नवरात्रीत रोज पाण्याने घरात शिंपडावे. हे शुद्धतेचं प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये तुळशीला पाणी घालावं. देवी तुळशीची पूजा नियमितपणे करावी. नवरात्रीत रोज फळ अर्पण करावी. फळ शुद्धता व आरोग्याचं प्रतीक आहे. ज्वारी, गहू, मूग अंकुरावे. हे जीवनातील वाढ व समृद्धीचं प्रतीक आहे. रोज गंध व कुंकू अर्पण करावं. हे शुभत्वाचं प्रतीक आहे. नवरात्रीत ध्यान करावं. त्यामुळे आपलं मन स्थिर राहते आणि देवीची कृपा अनुभवता येते. देवीसमोर शंख वाजवावं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.